नमस्कार. तुम्ही जर कुठे जॉब करत असाल ना, काही तुम्ही वर्क करत असाल ना, तर खूप इम्पॉर्टंट आहे ना त्या वर्कमध्ये प्रमोशन मिळणं, त्या वर्कमध्ये Salary वाढत राहणे, आपली ग्रोथ होत राहणे, प्रत्येकालाच वाटतं, राईट? पण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की Salary वाढण्याचे Factors कोणते असतात, ग्रोथ कशी होत असते एखाद्या जॉबमध्ये. मित्रांनो, खूप सारे Factors असू शकतात एका जॉबमध्ये ग्रो होण्यासाठी, पण त्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट किंवा one of the important factor हा आहे की तुम्ही तुमच्या बॉससोबतचे रिलेशन्स कसे मेंटेन करतात. जितके चांगले रिलेशन्स तुमचे बॉससोबत असतील ना, तितके चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील, तितक्या लवकर तुमचं प्रमोशन होईल. तर बॉसला जर इम्प्रेस करायचं असेल, त्यांच्यासोबतचे रिलेशन जर तुम्हाला डेव्हलप करायचे असतील ना, तर आज मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया बॉसला कसं इम्प्रेस करायचं आणि आपल्या वर्क प्लेसवरती, आपल्या ऑफिसमध्ये कशी ग्रोथ मिळवायची. काही पॉईंट्स मी तुम्हाला सांगतो. नंबर 1, सगळ्यात पहिला पॉईंट जो आहे तो पंक्च्युअलिटी रिलेटेड आहे. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ना पंक्च्युअल राहा. बऱ्याचदा आपण ऑफिसला लेट जातो, एखाद दोन वेळेस लेट ठीक आहे महिन्यातनं, पण आपण सारखं सारखं लेट गेल्याने ना आपलं इम्प्रेशन डाऊन होतं, आपल्याकडे बघण्याचा जो नजरिया आहे तो वेगळा होऊन जातो आपल्या कलिग्सचा आणि आपल्या बॉसचा. कारण आपण ऑफिसला पोहोचताना तर लेट पोहोचतो, पण निघताना मात्र घड्याळ बघून असतो की किती वाजले, माझा टायमिंग 6चा आहे ना, मग 5 वाजल्यापासून आपली खटपुट खटपुट चालू असते, बॅग पॅक करायची, तो एक तास तर आपण अनप्रोडक्टिव्ह राहतो आणि त्यावेळेस सगळे आपल्याला बघत असतात, आपल्या बिहेवियरमधनं ते सगळं काही समजून येत असतं. तर आपण जाताना ऑफिसला लेट जातो, निघताना घाई करतो, हे कुठेतरी चुकीचं आहे. ऑफिसला वेळेवरती जा. आणि बऱ्याचदा असंही होईल की ऑफिस टायमिंग झाला आहे पण काही काम पेंडिंग आहे, ते काम पूर्ण करा, त्याचे रिझल्ट्स तुम्हाला पुढे दिसतील. ते काम पूर्ण करूनच मग घरी जा, जायची घाई करू नका. मी म्हणत नाही ऑफिसलाच राहा, पण डेफिनेटली जाण्याची घाई करू नका मित्रांनो, काम कंप्लीट करा. त्यावरनं तुमची सेकंड क्वालिटी लक्षात येते. सेकंड टिप जी माझी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटीची आहे. Be responsible at your work place. जितके तुम्ही रिस्पॉन्सिबल बनतात ना, तितके जास्त चान्सेस असतात तुमची Salary वाढण्याची, तितके जास्त चान्सेस असतात तुम्हाला लिडरशिपसाठी डेव्हलप करण्याचे, ग्रूम करण्याचे मॅनेजमेंटकडनं. तर ओनरशिप खूप इम्पॉर्टंट क्वालिटी, रिस्पॉन्सिबिलिटी, ओनरशिप. तर एकदम ओनरशिपने वागा ऑफिसमध्ये, जसं काही ऑफिस हे तुमचं आहे, त्या ओनरशिपने ज्यावेळेस तुम्ही वागाल ना, डेफिनेटली तुम्हाला मदत होईल. तिसरा पॉईंट जो आहे तो सिन्सिअरिटीचा आहे. सिन्सिअरली काम करा. काम छोटं असेल, काम मोठं असेल, काही फरक पडत नाही. काम किती छोटं असू द्या, काम किती मोठं असू द्या, सिन्सिअरली करा. बऱ्याचदा मी बघतो वर्क प्लेसेसवरती एम्प्लॉईज सुपरविजनमध्ये छान काम करतात. म्हणजे आपला बॉस समोर असेल की मग आपण काम करतो हे दाखवायचं, पण ज्यावेळेस बॉस नसतो किंवा आपले मॅनेजर्स नसतात, त्यावेळेस मग आपण कुठेतरी टंगळमंगळ करणे, टाळाटाळ करणे, है ना, हे चुकीचं आहे. खरा प्रोफेशनल तो असतो की जो अनसुपरवाइज कंडिशनमध्ये ज्यावेळेस कोणी बघत नाही आहे त्यावेळेससुद्धा तो सिन्सिअरली काम करत असतो. तो फार प्रीमियम क्वालिटी आहे. चौथं फार इम्पॉर्टंट आहे, अवॉइड गॉसिपिंग्स. ऑफिसमध्ये बघा खूप साऱ्या गॉसिपिंग्स होत असतात, बॉस रिलेटेड असतात, कुठल्या कलिग्स रिलेटेड असतात, कस्टमर रिलेटेड असतात. कोणाहीबद्दलच्या गॉसिपिंग्सपासून दूर राहा, थोडंसं ते टाळा. आणि ऑफिसमध्ये जर कोणी गॉसिपिंग करत असेल ना तर त्याची दखल मात्र घ्या आणि ते प्रॉपर माणसाला कळवा की कशा प्रकारच्या गॉसिपिंग्स ऑफिसमध्ये होत आहेत. त्याने काय होईल, तुमच्यावरचा विश्वास जो आहे ना तो विश्वास डेव्हलप होईल, तो विश्वास डेव्हलप होण्यामध्ये मदत होईल. म्हणून गॉसिपिंग्स नेहमी टाळा, कारण गॉसिपिंग ज्यावेळेस तुम्ही करता ना त्या गोष्टी पोहोचतात मॅनेजमेंटपर्यंत, त्या बॉसपर्यंत कशा ना कशा पद्धतीने पोहोचत असतात. आणि बॉसला चांगलं माहीत असतं, म्हणूनच ते बॉस असतात, लीडर्स असतात, त्यांना माहीत असतं की ऑफिसमध्ये कोण गॉसिप्स करतं. तर अशा पद्धतीने गॉसिपिंग्स केल्याने तुमची इमेज खराब होऊ शकते आणि इमेज खराब झाल्यामुळे मग सॅलरी वाढण्याचं किंवा ग्रोथचं तर विषयच येत नाही. उलट कंपनीमधनं तुम्हाला बाहेर कसं काढायचं ह्यावरती चर्चा होत असतात. पाचवा मुद्दा जो फार इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं तो म्हणजे ऑलवेज ओपन फॉर लर्निंग. मी बऱ्याचदा बघतो एका लिमिटनंतर ना आपल्याला वाटायला लागतं की आता आपल्याला सगळं काही येतं, आता आपल्याला लर्निंगची गरज नाही. हे फार चुकीचं आहे. जितके मोठे लोकं आहेत ना, जे मोठे लोकं झालेले आहेत, सक्सेसफुल झालेले आहेत, त्यांच्यामध्ये ही premium quality open for learning, नेहमी नवीन शिकण्यासाठी ते रेडी असतात. म्हणूनच तुम्ही ऑफिसमध्ये जर तुम्हाला इम्प्रेस करायचं असेल बॉसला, तुम्हाला ग्रोथ जर पाहिजे असेल ना ऑफिसमध्ये, तर always be open for learning. कारण प्रत्येक लीडरला, प्रत्येक बॉसला असे लोकं फार आवडत असतात जे ओपन फॉर लर्निंग आहेत, जे फीडबॅक्स घेतात, ज्यांना नेहमी स्वतःमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करायची आहे, जे नेहमी हंगरी आहेत काही ना काही नवीन करण्यासाठी. तर always be open for learning, ती पण खूप इम्पॉर्टंट क्वालिटी आहे. नेक्स्ट क्वालिटी जी आहे ती ट्रस्टवर्दीनेस आणि ऑनेस्टीवरती आहे. तुम्ही ट्रस्टवर्दी राहा. बघा, फक्त आपण ट्रस्टवर्दी राहणे एवढंच सीमित नाही आहे. ऑफिसमध्ये जर काही चुकीचं होत असेल ना, ते निदर्शनास आणा कोणाच्या तरी, बॉसच्या वगैरे, त्यांना सांगा काय ऑफिसमध्ये चुकीचं होतं आहे. म्हणजे आपण तर नीट राहायचंच आहे, आपण तर ट्रस्टवर्दी राहायचंच आहे, पण ऑफिसमध्ये जर कोणी काही चुकीचे कामं करत असतील, ब्लॅकचे कामं करत असतील ना, ते निदर्शनास आणा, बॉसला कळवा, मॅनेजर्सला कळवा, मॅनेजमेंटला कळवा, जो कोणी ॲप्रोप्रिएट पर्सन असेल, HR असेल त्याला कळवा. अशाने काय होईल, तुमच्याकडे ट्रस्टवर्दी म्हणून बघितलं जाईल, अशा वेळेस ऑनेस्टी म्हणून तुमच्याकडे बघितलं जाईल. तर ट्रस्टवर्दी, ऑनेस्टी फार इम्पॉर्टंट क्वालिटी. आणि फायनली शेवटची टिप मी तुम्हाला देतो, थिंक ऑन बजेट्स. म्हणजे ऑफिसचे जे काही बजेट्स आहेत ना त्याचा रिस्पेक्ट करा, फालतूचे खर्च काढू नका, ऑफिसचे पैसे कसे वाचवता येतील त्याकडे फोकस करा. आपल्याला वाटतं ऑफिस फार मोठं आहे, ऑफिसचे कलेक्शन्स मोठे मोठे आहेत, ऑफिसचे प्रॉफिट्स मोठे मोठे आहेत, काय फरक पडणार आहे ऑफिसला ह्या छोट्याशा खर्चामुळे. पण असा विचार केल्याने आपण ऑफिसमध्ये कधी स्टार नाही होऊ शकत. तुम्ही छोटे छोटे खर्च वाचवण्याचा प्रयत्न करा. ऑफिसमध्ये पैसे जेव्हा तुम्ही वाचवायला सुरू कराल ना, त्यावेळेस सगळ्यांचा फोकस तुमच्याकडे जाईल, तुम्हाला खूप इम्पॉर्टंट मानलं जाईल ऑफिससाठी आणि अशा पद्धतीने सगळेच तुमच्यावर इम्प्रेस होतील, बॉसच नाही सगळेच ऑफिसमध्ये तुमच्यावरती इम्प्रेस होतील आणि ऑफिसमध्ये ग्रोथ होण्यापासून तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. तुमची ग्रोथ फार छान होईल ऑफिसमध्ये आणि ऑफिसमध्ये ग्रोथ, ऑफिसमध्ये प्रमोशन्स, लाईफमध्ये पुढे जाणे हे सगळ्यांनाच आपल्याला हवं आहे आणि हेच एक्झॅक्टली तुमच्यासोबत ह्या केसमध्ये होईल. तर आशा करतो हे टिप्स तुम्हाला आवडले असतील. अशाच पद्धतीचे टिप्स किंवा मोटिवेशनल व्हिडिओज मी ह्या चॅनलवरती आणत असतो. माझं हिंदीचं पण एक चॅनल आहे, त्या चॅनलला पण जाऊन सपोर्ट करा, कारण एक मराठी मुलगा हिंदीमध्ये व्हिडिओज बनवतोय, मराठीमध्ये व्हिडिओज बनवतोय, फार मेहनत लागते अशा व्हिडिओजला. तुम्ही मला सपोर्ट करा आणि आशा करतो अशा पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला सांगू शकतात कसे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, त्यावरती व्हिडिओज बनवण्याचा मी प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.